नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूरचं आगामी नियोजन कोणत्या मैदानात असेल याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया. तर मित्रांनो, काल एक भव्यदिव्य असं मौजे वडगाव हवेली या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान झालं. या मैदानामध्ये आट्या आणि तटीच्या लढतीमध्ये आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरला पराभव स्वीकारावा लागला. असो, हारजीती होतच असते. तर आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पडेल? तर मित्रांनो, एक महाराष्ट्राला वेगळं म्हणजे बकासूर आता खूप दिवसानंतर आदत मैदानात पळालेला नाही. मग आता बकासूर आपल्याला एका आदतच्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. मग ते मैदान नक्की कोणतं याची देखील अपडेट आपण देऊया. चला तर तर मित्रांनो, बकासूर आपला प्रथमतः आपण सांगतो की उद्या तीन तारखेला तीन चार दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. ते मैदान नक्की कोणतं? तर मराठी नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त भव्य दिव्य असं बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान, मौजे वाकी, वाकी मगरवाडी रोड, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी एक मोठ्या रकमेचं आदतचं मैदान मित्रांनो पडलेलं आहे. ते आदतचं मैदान म्हणजे एक भव्यदिव्य असं मोठं मैदान. हे मैदान मित्रांनो, प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार रुपये, द्वितीय सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय पंचावन्न पाचशे पंचावन्न, चतुर्थ तेहतीस तीनशे तेहतीस, सहावं पाचवं पाचशे बा पा पा पाचवं बावीस हजार दोनशे बावीस, सहावं अकरा हजार एकशे बावीस, सातवं सात हजार सातशे सत्याहत्तर आणि आठवं पाच हजार पाचशे पंचावन्न अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आपल्याला शंभर टक्के या खूप दिवसानंतर आदतच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. एका टॉपच्या आदतसोबत आपल्याला बकासूर पाहायला मिळू शकतो मित्रांनो. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.